त्या काड्यांचा खराटा खूप सोप्या पद्धतीने करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुरीच्या काड्या घ्यायच्या आहेत, एका दोरीने त्यांना बांधून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने त्यांना बांधून घ्यायचे. एक मिनिट. तिला त्या काढत नाही. बघा, अशा पद्धतीने सोडून घ्यायचं, सोडता येईल. हां. बघा, अशा पद्धतीने त्यांना बांधून घ्यायचे. कापू नको, कापू नको, गाठा सुटतील. कापू नका, कापू नका, मी सोडून देईल, थांब. अशा पद्धतीने तुरीच्या काड्याचा एक सुंदरपैकी एक खराटा तयार झालेला आहे आणि हा खराटा परिसर झाडण्यासाठी खूप उपयोगी पडतो. आलं लक्षात? छान आहे की नाही?
हो.
एकदम छान खराटा आहे. आणि असे आपण वर्षभर पुरतील एवढे खराटे तयार करू शकतो. आपल्याला वर्षभर आपला परिसर स्वच्छ ठेवावा लागतो की नाही? अशा पद्धतीने आपण शेतातून अशा तुरीचे, हे जे तुरीच्या काड्या असतात, आपण आणून वर्षभर पुरतील असे स्टॉकमध्ये खराटे तयार करून ठेवू शकतो आणि जेवढे लागतील तेवढे काढून रोज वापरात आणू शकतो. याला म्हणतात टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे. बरोबर केला का? हां, कर तू तुझ्या पद्धतीने कर बरं. दाखव तुझा खराटा दाखव.